नमस्कार. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेमध्ये आता मानिनी काव्याला सांगत असते की काव्या प्लीज जरा जीवाला ही चहा देऊन ये ना, तो रूममध्ये आहे, त्याला उगाचच त्रास नको खाली यायला, म्हणून ही चहा तू पोहोचवून दे ना. तेव्हा आता काव्यावरती त्याच्या रूममध्ये जाते आणि बघते तर काय त्या ठिकाणी तिची जी के नावाची जी फ्रेम असते ती आता तुटलेली असते. ती पाहून ती शॉकच होते की ही फ्रेम कशी काय तुटली. तर आता आणि नेमकं जीवासुद्धा ते जोडण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा तर तेव्हा काव्याला समजतं की जीवाच्या मनामध्ये अजूनही माझ्याविषयी प्रेम आहे, जीवा अजूनही माझ्यावर प्रेम करतो असं तिला वाटतं. तर आता ती जीवाकडे बघते तर जीवा तिच्याकडे बघत असतो. तर दुसरीकडे जीवा आता काकांकडे जातो आणि म्हणतो, काका काय चाललं आहे हे मला काही समजत नाही आहे. काव्या माझ्यावर प्रेम करते पण काव्यापेक्षा जास्तही माझ्यावर नंदिनी प्रेम करते, कालच मी तिच्या डोळ्यामध्ये पाहिलं असं आता जीवा काकाला सांगत असतो. आता जीवाच्या पुढे इकडे आड आणि तिकडे विहीर असं झालेलं असतं. तर आता जीवा आता काय निर्णय घेईल, नंदिनीला डिवोर्स देणार का की नाही देणार हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पण आता काव्याला समजलेलं असतं की जीवा आता आपल्या जीवाच्या मनामध्ये आपल्याविषयी काही आहे आणि आपल्याविषयी अजून प्रेम जागी आहे.
धन्यवाद.